Kolhapur आतील पंख फाउंडेशनच्या वतीनं मराठी भाषा जतन संवर्धनासाठी प्रयत्न सुरू आहेत. याचाच एक भाग म्हणून पंख फाउंडेशनच्या सदस्यांनी Kolhapur शहरातील मुख्य चौकात मराठी भाषा जतन संवर्धनासंदर्भात विविध फलकांच्या माध्यमातून जनप्रबोधन केलं.
Kolhapur आतील सागर बोडेकर या तरुणानं मराठी भाषेच्या जतन आणि संवर्धनासाठी प्रयत्न चालवले आहेत. यासाठी त्याला या फाउंडेशनच्या कार्यकारी अध्यक्षा राधिका बेलवलकर, उपाध्यक्ष ऋषिकेश कोळी यांच्यासह फाउंडेशनचे सदस्य सहाय्य करतात. विविध शाळांमध्ये या फाउंडेशनच्या सदस्यांनी मराठी शाळेतील विद्यार्थ्यांसोबत खेळ खेळत त्यांना मराठी भाषेचं महत्त्व समजवण्याचा प्रयत्न केलाय. आज या फाउंडेशनच्या सदस्यांनी Kolhapur आतील मिरजकर तिकटी, बिनखांबी गणेश मंदिर, महाद्वार रोड, पापाची तिकटी, छत्रपती शिवाजी चौक या ठिकाणी या सदस्यांनी दिवसभर उभं राहून फलकांच्या माध्यमातून जनप्रबोधन केलं.
मराठी भाषेला अभिजात भाषेचा अभिजात भाषेचा दर्जा मिळावं हा पण आपण एक इथं स्लोगन या ठिकाणी एक मुद्दा घेतलेला आहे. तर बघायला गेलं तर अनेक वर्ष झालं अभिजात भाषेचा दर्जा हा केंद्र सरकारकडं, या महाराष्ट्र सरकारकडं, महाराष्ट्र सरकारनं जो पाठवलेला पठारे यांचा अहवाल आहे या ठिकाणी अनेक वर्ष झालं तो मुद्दा प्रलंबित राहिलेला आहे. अभिजात भाषेचा जर दर्जा मिळाला तर देशामधील साधारण साडेचारशे पन्नासच्या वर विद्यापीठामध्ये मराठी भाषा ही शिकवली जाऊ शकते. यामुळं मराठीचा प्रचार होईल, प्रसार होईल.
खरं तर मराठी भाषा जगातील प्रसिद्ध दहा भाषात गणली जाते. मात्र या भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देण्यासाठी केंद्र सरकार प्रयत्न करत नाही. त्याऐवजी केंद्र शासनानं तमिळ, तेलुगू, संस्कृत, मल्याळम, कन्नड, उडिया अशा भाषांना अभिजात भाषेचा दर्जा दिलाय. त्यामध्ये मराठी भाषेचाही समावेश व्हावा यासाठी लढा देणार असल्याचं पंख फाउंडेशनच्या सदस्यांनी सांगितलं. यावेळी रविराज जाधव, राज शेळके, धर्मराज कांबळे, पंकज पाटील, अमित सोनवणे, प्रवीण चौगले यांच्यासह फाउंडेशनचे सदस्य उपस्थित होते.